दोघा विधी संघर्षित बालकांकडून दोन गुन्हा उघडकीस, दुचाकीसह एक लाखाचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत बालाजी अपार्टमेंट येथे दहा डिसेंबर रोजी दुचाकी चोरीची घटना घडली होती. तपासाच्या कारवाई दरम्यान चाळीसगाव रोड पोलिसांनी दोघा विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आणि त्यांनी चोरी केलेली दुचाकी हस्तगत केली. आणखी कसून चौकशी केल्यानंतर या विधी संघर्षित बालकांनी घरफोडीचा गुन्हा देखील केला असल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून जवळपास एक लाखाहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आरोपींकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे, शरद लेंडे तसेच सुनील पाथरवट, अविनाश वाघ, अतिक शेख, विनोद पाठक, सिराज खाटीक, सचिन पाटील, शोएब बेग, सारंग शिंदे, जमिला पावरा यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे दोन गुन्ह्यांची उकल करत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहा डिसेंबर रोजी बालाजी अपार्टमेंट, महावीर सोसायटी, मोहाडी रोड येथून एक मोटरसायकल चोरीला गेल्याबद्दल एक गुन्हा दाखल झाला होता. तर अ, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे अ, पोलीस हवालदार पाथरवट आणि त्यांचे सहकारी त्यांनी अ, दोन विधी संघर्षित बालक चौकशीसाठी व त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आणि पुढील झालेल्या तपासामध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचा गुर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस चोवीस घरफोडीचा गुन्हा त्यांच्याकडून उघडकीस आलेला आहे. त्या तपासामध्ये एकूण एक लाख रुपये किमतीचं आहे मोटरसायकल, अ, जुन्या खंड मूर्ती, सॅमसंग कंपनीचा एक टॅबलेट आणि ईबे कंपनीचा एक टॅबलेट आणि एक मोबाईल असा जवळपास एक लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. आणखी त्यांच्याकडून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.